नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची आणि दिलासादायक बातमी. शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये कोणत्या तारखेपासून ativrusti nuksan bharpai शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आणि हेक्टरी त्यांना मदत किती मिळणार ते सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला बघूया व्हिडिओ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यात राज्यात जो मुसळधार पाऊस झाला होता त्याने तुमच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते शेतकरी मित्रांनो. आता त्यानुसार आकडेवारीनुसार संपूर्ण महाराष्ट्रात तब्बल बावन्न लाख हेक्टरहून अधिक पिकांचे मोठे नुकसान झाले. त्यामध्ये सोयाबीन पिकाचे, कापूस पिकाचे, इतर उडीद, मूग या पिकाचे नुकसान झाले आहे शेतकरी मित्रांनो. त्याच नुकसान नुकसान भरपाईबाबत आता सविस्तर माहिती बघूया शेतकरी मित्रांनो. त्यामुळे राज्यातील शेतकरी हतबल झाला आहे आणि आता या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य सरकारने एक स्पेशल पॅकेज जाहीर केलेले आहे शेतकरी मित्रांनो. तर ते स्पेशल पॅकेज काय आहे शेतकरी मित्रांनो ते बघूया. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एका कार्यक्रमात सांगितले की ज्या शेतकऱ्यांचे मोठे प्रमाणात नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना आम्ही nuksan bharpai देऊ आणि ही nuksan bharpai तीन हेक्टरपर्यंत लागू असणार. आणि शेतकरी मित्रांनो, या नुकसान भरपाईचे दोन टप्प्यामध्ये वितरण सुद्धा होणार. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट समोर आली की काय, आता ते महत्त्वाचे अपडेट काय आहे ते बघूया. कोणकोणत्या जिल्ह्यात ही nuksan bharpai वाटप सुरू होणार ते सुद्धा बघूया शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व तेहतीस जिल्ह्याचे पंचनामे म्हणजे तेहतीस जिल्ह्यांमध्ये याचा वाटप होणार आणि कृषी विभागाचा अंतिम अहवाल सरकारकडे जमा झाला आहे. त्यामुळे आता मदतीचा मार्ग सुद्धा मोकळा झाला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजपासून म्हणजेच तीस नोव्हेंबर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एक डिसेंबर नंतर म्हणजे आजपासूनच हा पी नुकसान भरपाईचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार. मुख्यमंत्री देवे देवेंद्र फडणवीस यांनी डिसेंबर पूर्वी जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करू असं सांगितलं होतं शेतकरी मित्रांनो. त्यानुसार अगदी डिसेंबर महिना तोंडावर आल्याने ही मदत सुरू होत असल्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी हा मोठा डिसेंबरचा गिफ्ट ठरणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांचे डिसेंबर महिना हा गोड होणार. तर शेतकरी मित्रांनो, याच डिसेंबर महिन्यात दुसरा आणि ज्या शेतकऱ्यांचा उर्वरित पहिला टप्पा बाकी आहे त्यांना नुकसान भरपाईचा पहिला आणि दुसरा टप्पा मिळून जाणार आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू अशाच आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.